तर Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील 5 गोपनीय साक्षीदारांचे जबाब हे साम टीव्हीच्या हाती लागल्यात. Santosh Deshmukh यांच्या हत्येचा कट तिरंगा हॉटेलमध्ये रचल्याचं एका साक्षीदारानं म्हटलंय. त्यानं आपल्या जबाबामध्ये आरोपी सुदर्शन घुले आणि
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
विष्णू चाटेमधील संभाषण सांगितलंय. प्रतीक घुले रिक्षा तर सुदर्शन घुले हा हॉटेल चालवायचा असंही एका साक्षीदारानं म्हटलंय. त्यांची साक्ष सरपंच हत्या प्रकरणाच्या खटल्यात मैलाचा दगड ठरणार आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया साक्षीदारांचे जबाब नेमके काय आहेत.
आम्ही कमवायचं आणि तुम्ही वाटोळं करायचं. स्वतःची आणि आमची पण इज्जत घालवली. तुझा प्लांट बंद करायला पाठवलं होतं, तो तुम्ही बंद केला नाही, उलट हात हलवत परत आला.
आम्ही कंपनी बंद करायला गेलो होतो. Santosh Deshmukhनं आम्हाला कंपनी बंद करू दिली नाही. मस्साजोगच्या गावकऱ्यांनी हाकलून लावलं.
वाल्मिक अण्णांचा निरोप आहे, हे काम बंद करा. Santosh Deshmukh आडवा आला तर त्याला कायमचा धडा शिकवा. वाल्मिक अण्णांच्या सांगण्याप्रमाणे Santosh Deshmukhला कायमचा धडा शिकवा.
आता मी कंपनी बंद करायला गेलो तर कुणीच अडथळा आणणार नाही असा बंदोबस्त करून दाखवतो.